ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुम्ही मग काय उपयोग झाला? बरं, माझी केस घ्यायची नव्हती तर कामं तरी घ्यायला पाहिजे होती. तुमच्या मिसेस झाल्या, तुम्हाला नाही ना कॉन्फिडन्स होतेच कशी माझं पत्र झाल्याशिवाय? तुमची प्रक्रिया होणार हे कोणाला माहिती होतं? तुमचं काम नाही आम्हाला सांगायला. असं नसतं. तुमची प्रक्रिया पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही. नाही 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 मग काय उपयोग झाला? बरं, माझी केस घ्यायची नव्हती तर कामं तरी घ्यायला पाहिजे होती. तुमच्या मिसेस झाल्या, तुम्हाला नाही ना कॉन्फिडन्स की कामं तर घ्यायला पाहिजे होती.
मॅडम बोला, काय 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 प्रक्रिया काय केली सांगा, प्रक्रिया काय केली सांगा मॅडम.
प्रक्रिया काय नाही, ते मॅडम सगळे कामं थांबवा, आमची यादी द्या, झाला सगळ्यात समान निधी द्या, ते तुम्हाला थांबवा लागेल सगळ्या.
चाळीस कोटीच्या मंजूर झाले मॅडम. त्याच्यामध्ये आम्ही प्रशासनासाठी यादी पहिला तयार केली.
अरे यार, यासीन नहीं यासीन बीच में आ रहा।
त्याच्यावरती नियोजन करून आम्ही प्रत्यक्ष हे करून त्याच्यावरती जे मेन मिरवणूक मार्ग हे सगळं प्रायोरिटी करून आम्ही हे याद्या घेतल्या होत्या मॅडम.
नाही त्यात काय प्रायोरिटी ठरवलं मॅडम, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर कुठले घ्यायचे जेवढे आले होते का नाही यादी
जे मिरवणूक मार्ग जे अफेक्टेड आहेत, दरवर्षी आपल्याला हे डीपीडीसीतनं पैसे कमी मिळतो.
त्यांना रस्त्याचे घेतले मॅडम, त्याला बाकीचे कुठले काम आहेत ना.
आणि माझी रस्त्याचीच आहे,
साहेब
डीपीडीसीचे.
रस्त्याचीच आहे.
हे बघा, तिन्ही आमदारच्या याद्या आणि यादी सेम आहे साहेब, तुम्ही फिरून भेटता म्हणाला आम्हाला.
पुन्हा मॅडम मी मान्य करतो, मॅडमची यादी का नाही आमच्याकडे उशीर आली, उशीर आली मॅडम.
काय साहेब बोललाय का?
तुमच्या तुमच्या मी सांगतो पण मॅडम मॅडम मॅडमचं पत्र आहे ना मला, मॅडम सर मॅडम मॅडम मॅडमचं पत्र मला उशीर आला, तुमच्या प्रक्रिया झाल्यानंतर आलं.
अहो ताई आपण मिळून फिरलो साहेब सगळीकडे.
प्रक्रिया होतेच कशी माझं पत्र झाल्याशिवाय? तुमची प्रक्रिया होणार हे कोणाला माहिती होतं? तुमचं काम नाही आम्हाला सांगायला.
मॅडम सांगा काय झालं.
केंद्र शासनाने निधी आहे साहेब, महाराष्ट्र सरकारचा असेल ठीक आहे ना, केंद्रात निधी आहे, खासदार काय नागरिक
नाही मी मान्य करतो, मॅडम मॅडमचं पत्र आम्हाला म्हणजे आम्ही ठराव झालं
असं नसतं. तुमची प्रक्रिया पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही झालं तोपर्यंत. माझं पत्र तयार होतं, तुमची प्रक्रिया कधी सुरू झाली? तुम्ही सगळं ते दरवाजाच्या मागे जाऊन करून घेतलं.
एवढा अन्याय, एवढा अत्याचार बरोबर नाही, एवढं वनसाईड तुम्ही चाललं ते बरोबर.
दोन
तुम्हाला तुम्ही आमदार झाले म्हणून सांगतो तुम्हाला, एकवीस नोव्हेंबरला मॅडमचं
ते पत्र माझ्यापर्यंत आलंच नाही.
साहेब तुम्हाला मी भेटण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला यादी दिली, तुम्हाला यादी दिली,
झालं,
मी म्हणतो म्हणजे ठराव झाल्यानंतर आलं ना ते, म्हणजे
तुमच्या इथं नाही नाही
तुमचं बरोबर साहेब, ठराव झाल्यानंतर तुमच्या निदर्शनाला तुमच्या निदर्शनाला आणून दिलेलं नाही.
टेंडरच्या मधल्या काळामध्ये आलं ना आणि टेंडरच्या मधल्या काळात आलं पत्र. हा
सर, ठराव जरी झाला तरी आपल्या हातात हातूनच जातं ना सर. की तीन आमदार आले, मग बाकीचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची यादी मागून घ्या, अजून का आली नाही?
तिन्ही मतदारसंघाची यादी.
तेच आमचं म्हणणं आहे, तेच आमचं म्हणणं आहे ना.
आपल्या ह्याच्यात सांगा आता दुसरा टप्पा बी आहे दिवाणजी
सहा जुलैला सेंट्रल गव्हर्नमेंट
हे काय माझ्याकडे रेकॉर्ड आहे, सोळा जुलै दोन हजार पंचवीस.
हे पत्र
नाही नाही नाही, हे काय हे काय आता पत्र तर खोटं नाही बोलणार, हे मी सगळ्यांना दाखवू शकते. सोळा जुलै दोन हजार पंचवीस ला माझं पत्र मी सही केलेली आहे,
दिलं आम्हाला याद्या मागितल्या सर, तुम्ही दिले का?
नाही पण हो,
त्या दिवशी तुम्हाला पोच करण्यात आलेलं.
तुम्हाला रिसिप्ट मध्ये होतो ना, रिसिप्ट असेल तर मला दाखवा. रिसिप्ट असेल तर मी बघतो पुन्हा मॅडम माझ्या
आणि हे पत्र मी तुम्हाला पाठवलं एकवीस ऑगस्टला सांगून की मी हे सोळा जुलैला तुम्हाला पत्र, तुम्ही ओके मॅम लिहिलंय,
येस मॅडम. हो ना मॅडम, पण ते मॅडम
ऐका
पण ते तुमच्या ऑफिसमध्ये आलेलं आहे.
मॅडम त्याची नोंद झाली.
तुम्हाला जे सांगतो क्लिअर एकवीस नोव्हेंबरला मॅडम पत्र पाठवलं, बरोबर? ऐका ना, एकवीस ऑगस्ट, बरोबर? चला, ऐका ना, ऐका, बावीस आठ दुपारी, बरोबर?
एनकॅप लिस्ट, एनकॅप लिस्ट सोळा जुलै दोन हजार पंचवीस, NCAP list of Solapur M P Praniti Shinde.
ती यादी आहे. ऐका ना, ऐका सर, ऐका, बरोबर ना?
होऊ शकत नाही, आम्ही इथून निघणार नाही.
नाही नाही साहेब, बघा तुम्हाला सांगतो साहेब, हे बरोबर नाही सगळं. आम्ही तुम्हाला नाही मागणार आणि तुम्ही जर तुम्ही पारदर्शक कारभार करा ना,
सर, आता तुम्ही तुम्ही स्वतः डोळ्यांनी प्रूफ बघितलं सगळ्या गोष्टी, तुम्ही डिसिजन घ्या.
हे चुकीचंच चालू, हे चुकीचंच आहे पूर्णपणे.
तुम्ही आमच्या उद्या डिसिजन घ्यायला,
हे तुम्ही सिस्टीमच चुकीची आणली इथे.
असं नाही चालणार साहेब. एवढं वर्ष
म्हणजे महापालिकेचे इलेक्शन पण तुम्हाला घ्यायचे नाहीये, वरत वरून प्रशासक नेमायचे, त्याच्यात मनमानी करायची, त्याच्यामध्ये सगळ्यांची मिलीभगत आहे आणि नुकसान सोलापूर शहराचा होतोय.
महापौर बंगल्याच्या पाठीमागचा रस्ता पण खराब आहे सर. आरोग्य हा तिथला रस्ता खराब आहे. परत आपलं रामदास चौक ते शाळा आहेत सर, महत्वाचे हॉस्पिटल्स आहेत.
हे बघा, शेळगीच आहे ब्रिजेश, आम्ही सकाळी तिथे एक नागरिक आले, तिथे जर त्यांनी बोलवलं सगळ्यांना. तुम्हाला आम्ही काय साहेब उगाच सांगत नाही, लोक सांगायला सांगायला
तर कारंजे साहेबांना माहिती आहे एवढे वर्ष आपलं काम, आम्ही कुठे आमच्या
नाही, मी मी असं म्हणतोय का मॅडम?
नाही, पण बदललं ना तुम्ही पण साहेब, असं नाही ना साहेब.
आणि मी
ते त्यांना दिसतंय ना, अनफॉर्च्युनेटली
तुम्हाला येऊन भेटलो, साहेबांना तीन चार वेळा येऊन भेटलो, तुम्हाला भेटलो, किती किती द्यायचं आम्ही तुमच्याकडं?
ते तुम्हाला तसं करावंच लागणार, आम्ही उठणारच नाही
तुम्हाला या साहेब थांबवा, ते आमच्या खात्यात लावा, जे काम आहे त्यात ऍड करा आणि करा. आता काय ते पावसाळा करणार नाही. आणि हे जे पाणी सगळं शहरात नवीन नाही, हे दहा वर्षामध्ये साहेब इतका अंदाज कारभार झालाय. चार इंची लाईनला सहा इंची लाईन जोडता, कसं जाणार हो पाणी सांगा बरं? हा, पुढे चार इंची तुम्ही जरा सहा इंची लाईन जोडता, नऊ इंची जोडता, लोकांना सांगता कामाला झालं
की जेवढा भ्रष्टाचार झालाय ना एक वर्षात, दोन वर्षात, त्याचे हे परिणाम दिसतात.
हा, तुम्ही मूळ सांगा लोकांना, तुम्ही सांगितलं लोकांना पुढे चार इंची तिकडे नऊ इंची घालत गेला कसं पास होणार पाणी सांगा हो?
हे मुद्दामून ते मुद्दामून इलेक्शन पुढे ढकलतायत, म्हणजे ह्याच्यातून जेवढे पैसे कमवायचे तेवढे कमवू शकतो.
ते तेच चाललं की एवढं कोणी ते द्यायचं आपल्या समोर उभा घालायचा नाही चालणार एवढं वर्षात नाही चालणार एवढं लक्षात.
कारण का उद्या नगरसेवक निवडून आले तर यांचे मोर्चे सुरू आपल्या सगळ्यांचे होतील, म्हणून त्यांना ते पण अवॉइड करायचं आहे. आणि तुम्हाला वाट म्हणून तुम्हाला वाटतं की लोकांमध्ये रोष नाही, केवढा रोष आहे तुम्हाला माहिती आहे.
दररोज मोर्चे आहेत साहेब, तुम्ही त्यांच्यावर फिरा आणि आमच्यावर फिरा, लोक तुम्हाला बोलतील.
त्यामुळे आम्ही तीस वर्ष राजकारण असं वनसाईड एवढं कधीच बघितलं नाही कामकाज. आता तरी पंधरा वर्ष आमदार होते, आता खासदार आहेत, ते वीस वर्ष झाले आता आहेत, पण असं वनसाईड एवढं कारभार कधी बघितलं नाही. आमची सत्ता होती एवढं वर्ष, राज्यात होती आणि केंद्रात बी होती, केंद्रात बी आमची सत्ता होती, राज्यात होती, पण असं आम्ही कधी केलं नाही.
आम्ही कधी असा एवढा गैरउपयोग आणि मिसयूज कधीच नाही.
अरे दहा जण तुम्ही आमची कामं घेत नाही, साधं बघायला तयार नाही, त्यांच्या याच्या फटाफट मंजूर सगळ्या खासदारची लिस्ट बघत नाही तुम्ही, केंद्राचा निधी आहे, मग भाजपसाठी काम करणार का तुम्ही हे तर सांगा. म्हणजे आम्ही येतच नाही तुमच्याकडे, कशाला तुम्हाला कामं सांगायला आम्ही कोणच येणार नाही पुढं. मग मग जनतेला घेऊन आम्ही लोकांना घेऊन येऊ, त्यांना सांगू तुम्ही आमचे कामं करत नाही.
सभ्य पद्धतीत उभे राहिले.
काही हंदवाड भागामध्ये काही सुविधा नाही आहे, सगळं ड्रेनेज लाईन आहे आणि एकही माणूस आलेला नाही.
तुम्ही सांगा ना आता ते बघा, ते बरोबर नगर मधून आले ते लेडीज,
हा, एकही आलेलं नाहीये कोणी माणूस तिथे. आणि जे येतात
तुम्ही सांगता का? ओ गाळ काढला का तुमच्या इथे सांगा.
नाही काढलेलं आहे. दोन एकही माणूस आलेला नाही, नुसतं माणसं पाठवतात इकडे
ड्रेनेज साफ
आम्ही जी बोलतो ना आमच्या मनाने बोलत नाही, तिथे जाऊन बोललेत लोक ते सांगालो तुम्हाला.
राहिले. हा, काही नाही, साफ करायला बघतच नाही.
त्रास आहे की भयंकर त्रास आहे, फोन केला तरी येत
लहान लहान मुलं आहेत, सहा सहा महिन्याची मुलं आहेत.
हे आहे सगळे पाणी बाहेर येते.
हा? रोड नाही, काही नाही.
अर्धवट केलेलं आहे, अर्धवट केलेलं आहे.
नाही, जिथून ना मेन मेन जिथून पाणी जाते तिथं कचरा सांडले, ते कचरा पण काढायला आले नाही. ते कचरा सांडल्यामुळे सगळ्यांच्या घरी तिथं पाणी सांडले आणि तिथून पाईप घालून द्यायला पाहिजे आम्हाला पाणी जाण्यासाठी.
फक्त एवढं केलं, एक ठिकाणी तुमच्या जेसीबी घेतला बघा आणि एक ठिकाणी त्यांच्या पत्र
काय आता कसं आहे, तुम्ही म्हणाला की नॅशनल हायवेच्या कामामुळे निकृष्ट कामामुळे हे सगळं झालं.
रात्री दोन पासून सकाळी.
नॅशनल हायवेच्या अथॉरिटीनी तुम्हाला रिप्लाय दिलाय, request for proper drainage system at market yard, त्यांचा दोष नाही आणि तुम्ही सगळं यांच्यामुळे तुम्ही ढकलता एनएचएआय वर.
मॅडम,
एनएचएआयचा काही फॉल्ट, काही दोन तीन ठिकाणी जिकडे सर्व्हिस रोड केला नाहीये तिथे असेल, पण बाकी पूर्ण दोष महापालिकेचा.
सर, तुम्ही पत्र बघा, त्यांचं बारा ऑगस्ट पत्र आहे.
तर आम्ही पण आज मॅडम ते काय केलं, आम्ही तिथं अक्कलकोट रोडचं जे आहे का नाही.
तुम्ही आता मला सांगा, तुम्ही एनकॅपचं काय करणार आहात आणि हे जे आजची काल आणि आजची परिस्थिती आहे सोलापुरात उद्भवली आहे शहरात, त्याचं काय करणार आहात? आता आम्हाला सोल्युशन पाहिजे, आम्हाला त्याच्यावर चर्चा करायचीच नाही आणि मग आम्ही आमचं पुढचं पाऊल काय घ्यायचं करू तुमच्या उत्तरावर.
हा.